सांगाल, सात फलटणमध्ये डॉक्टरने आत्महत्या केली आणि माजी खासदारांच्यावर आरोप होता.
हे बघा, चौकशी चालू आहे. खरं काय खोटं काय मला माहीत नाही, पण दोषी कोणी जरी असलं तर व्यवस्थित पोलिसांनी किंवा जे काय शासकीय यंत्रणांनी चौकशी करावी. असे अनुचित प्रकार होता कामा नये, घडता कामा नये. आणि कोणी जरी असलं तरी शिक्षाही झाली पाहिजे, कारण की सातारा जिल्ह्याची जर एकंदरीत परंपरा जर पाहिली तर ह्या जिल्ह्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही, एक देशाला देशाचं काम केलं. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून असेल, असे नेते होऊन गेले वेगवेगळे संपूर्ण सांस्कृतिक क्षेत्रात, ह्या निरनिराळ्या क्षेत्रात महाराष्ट्रालाच जर त्यांनी या जिल्ह्यांनी पहिल्यापासून प्रतिनिधित्व केलंच आहे. आणि दुर्दैवाने असं जर घडत असेल तर असे अनुचित प्रकार भविष्यकाळात होताच कामा नये. आणि त्यात करता आज मी उद्या मुख्यमंत्र्यांशी बोलणारच आहे, किंबहुना आज मला त्यांच्याशी संपर्क साधता आला नाही, पण मला खात्री आहे की त्यांनी ते यंत्रणा जे कोण जे असतील शासकीय यंत्रणा ते कुठेही कमी पडणार नाही. आणि माझं विनंती राहील संपूर्ण त्या भागातल्या, ज्या भागात या घटना अशा घडल्या त्या भागातल्या लोकांना तिथं ज्यांना काय माहिती असेल या संदर्भात तर त्यांनी जरूर ती माहिती इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे द्यावी आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर अशा लोकांना म्हणजे त्यांना कुठली शिक्षा द्यावी, त्यांना एकच म्हणजे फाशीशिवाय दुसरी काही शिक्षा असू शकत नाही.
पोलिसांचं काम करतायत, सगळे तपास चालले, पण मात्र ह्याच्यात राजकारण करून ठराविक लोकांना टार्गेट केले जाते असं वाटतंय तुम्हाला?
नाही, असं आपण निदर्शन आणून द्या. जर आपल्याला असं वाटत असेल, कोणी जरी असलं, कुठल्या पदावर जरी असलं, तर माझ्या परीने एक नागरिक, जबाबदार नागरिक या नात्याने मी फार वाटेल त्या परिस्थितीत त्यांना, त्या कुटुंबाला, त्या लोकांना न्याय मिळवून देणार हे मी माझं कर्तव्य समजतो.
महाराज साहेब, निंबाळकर, रणजित निंबाळकर आहे, संजय राऊत असतील, अंबादास दानवे असतील, यांनी थेट आरोप केलेला आहे त्यांच्यावर, यांचाच हात आहे.
कोणाचा हात आहे?
रणजित निंबाळकर.
माजी खासदार.
एक लक्षात घ्या, कोण काय बोललं मला माहीत नाही, पण जोपर्यंत आरोप करणं सोपं असतं, पण जोपर्यंत सगळं सखोल चौकशी होत नाही, उघडकीस येत नाही, तोपर्यंत आरोप म्हणण्यापेक्षा करणं हे चुकीचं आहे. तपास यंत्रणांना त्यांच्या परीने चौकशी करू द्या. आम्ही देखील गप बसलेलो नाही आहे. त्या भागातले जे काय माझे जे मित्रमंडळी आहेत, मी त्यांना सांगितलं की तुमच्याकडे जर काय माहिती असेल तर मला द्या आणि निश्चितपणे त्यांना न्याय देण्याचं काम मात्र मी करेन.
मग सर, शेवटचा प्रश्न, उद्धव ठाकरेचा मुंबईत निर्धार मेळावा झाला होता आणि या निर्धार मेळाव्यात उद्धव ठाकरे असं म्हणले की भाजपवाले हे भुरटे चोर आहेत.
मी एक तर मी बघितलं नाही, म्हणजे मी दिवसभर संपूर्ण भागात ठिकठिकाणी या भागातल्या लोकांचं जे काय निधन झालं किंवा जी काय मुलीचं जी हत्या झाली त्या ठिकाणी भेटी दिल्या, त्यामुळे मी बघितलं नाही आणि त्यांनी काय वक्तव्य केलं मला माहीत नाही. काय म्हणाले म्हणाला तुम्ही?
बुरटे चोर आहेत भाजपवाले, बुरटे चोर आहेत.
भाजपवाले भुरटे चोर आहेत.
ते त्यांचं मत असेल. लोकांचं जर मत तसं असतं तर लोकांनी भारतीय जनता पक्षाला सत्तेत बसवलं नसतं. आणि प्रत्येकाने विचार केला पाहिजे की जेव्हा आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो, काय पुरावे असतील तर ठीक आहे, पण तीन बोटं आपल्याकडं स्वतःकडं म्हणजे पॉईंट असतात. बोलणं काय, बोलायला काय, एखाद्याचा हात आपण पकडू शकतो. काय बोललं, एखादा जर बोलायला लागलं तर आपण त्याला थांबवणार कसं? ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट. सासवड.